आपल्या सर्वांना कल्पनाच आहे की स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंतीच्या निमित्ताने, सत्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्ताने यावर्षी अकरा जूनला संत सोपानकाका सहकारी बँकेच्या वतीने संत सोपानकाका स्वच्छ व सुंदर शाळा हा सन्मान सोहळा त्या ठिकाणी होतोय. या सन्मान सोहळ्याचं नियोजन जे आहे ते संत सोपानकाका सहकारी बँक या बँकेच्या माध्यमातून केलं जातं. बँकेचे चेअरमन आदरणीय रमणीकजी कोठाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बँकेच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन प्रकाशदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आपल्या स्वच्छ सुंदर शाळेच्या चेच या पूर्ण पार पुरस्काराच्या नियोजनाचे जे समन्वयक आहेत ते आदरणीय पुंडलिकजी मेमाने सर, प्राचार्य सागर सर, आदरणीय ताकवले सर, जगदाळे सर हे पूर्णपणे पाचही जिल्ह्यांमध्ये सर्व शाळांना त्या ठिकाणी भेट देऊन त्या शाळांचे सगळे रिपोर्ट्स मागून त्याची कागदपत्र, शाळांचं फिजिकली व्हेरिफिकेशन करून दरवर्षी याची निवड गेली सहा वर्ष सातत्याने त्या ठिकाणी या पुरस्काराची निवड केली जाते. आणि मला यावर्षी आनंद आहे की अतिशय पारदर्शकपणे याची निवड राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्राचार्य, सर्व आपले कमिटी मेंबर्स हे त्या ठिकाणी असतात. सागर सर असतील, पुंडलिक मेमाने सर, ताकवले सर, जगदाळे सर, हे सर्व मंडळी त्या ठिकाणी करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं स्वच्छता, शाळा आणि संस्थात्मक आयुष्य त्यांचं संपूर्ण गेलेलं आहे आणि त्या संस्थात्मक रचनेशी संलग्न होऊन सोपानकाका सहकारी बँकेचं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षे पाच जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे बँकेचं, तर त्या जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला जावा ही त्यांची नेहमी इच्छा होती की हा उपक्रम सातत्याने शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या शाळांमधून राबवला जात होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या निकालांच्या संदर्भात आता सागर सरांनी आपल्याला कल सगळ्यांना कल्पना दिली आहे की आज आपण जर बघितलं सासवडसारख्या ठिकाणी सुद्धा एस एस सी आणि सी बी एस ई स्कूलचा निकाल आणि जेजुरीसारख्या ठिकाणी की जिथे नव्वद टक्केच्या वरती जवळपास दहा मुलं दहा टक्के मुलं एकूण विद्यार्थ्यांपैकी, आणि इंग्लिश मीडियम आणि सी बी एस ईमध्ये असं आहे की जवळपास सत्तर टक्के seventy percent school is in distinction. ह्याचा अर्थ स्कूलची जी क्वालिटी, स्टँडर्ड ऑफ एज्युकेशन आम्ही जे देतोय, शिक्षणाची जी उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न पारदर्शकपणे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना द्यायचा प्रयत्न करतोय. आणि निश्चितपणे चंदूकाका जगतापांची ध्येय आणि धोरणं राबवण्याचा प्रयत्न त्यांच्या सर्व संस्थांच्या माध्यमातून करतो आणि तोच त्यांच्या स्वप्नातला उपक्रम आम्ही पाच जिल्ह्यांमध्ये पुणे विभागामध्ये करतो. सरांनी त्याबाबत सविस्तर समन्वयकांनी त्या ठिकाणी सर्व शाळांचा अभ्यास करून त्या ठिकाणी त्याची निवड केलेली आहे आणि अकरा जूनला हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांनाच विनंती आहे की आपल्या ह्याच्या आपल्या चॅनल्स असतील, आपले यूट्यूब चॅनल्स किंवा आपल्या न्यूजच्या माध्यमातून, आपल्या वार्ता प आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी याच्या संदर्भातली माहिती सर्वसामान्य नागरिकांना आणि सर्वांपर्यंत पोहोचवावी हीच विनंती मी संत सोपान काका सहकारी बँकेचे चेअरमन, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन आणि समन्वय समितीच्या वतीने आपल्या सर्वांना करतो. आणि मी विनंती करतो आदरणीय कोठाडे साहेबांना की त्यांच्या ते सुद्धा काही गोष्टी या ठिकाणी सांगतील, कारण बँक यावर्षी आणखी म्हणजे बँकेला आता नव्याने जो बँकेचा विस्तार झालेला आहे त्या दृष्टिकोनातून कोठाडे साहेब पण आपल्याला त्या ठिकाणी सूचना करतात.